सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात करार प्रेमाचा भाग सहा, अग्निपरीक्षा आणि डिजिटल वार. कोकणातील त्या शांत रात्री तन्वीने पेटवलेली ठिणगी आता वणव्यासारखी पसरली होती. सरपंचाच्या हातात असलेल्या मॅरेज कॉन्ट्रॅक्टच्या झेरॉक्स प्रती पाहून गावातले लोक कुजबुजू लागले होते. आधुनिक जगात ज्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणतात, ते या साध्या लोकांसाठी धोका आणि पाप होतं. सईचे बाबा छातीवर हात ठेवून बसले होते. सईच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण तिला स्वतःपेक्षा तिच्या बाबांची बाबांच्या इज्जतीची काळजी होती. विराज पुढे सरसावला. त्याने तन्वीकडे पाहिले, जिच्या चेहऱ्यावर एक क्रूर विजयाचं हास्य होतं. तन्वीने विचार केला होता की सईला तिच्याच लोकांसमोर बदनाम केलं की विराजला तिला सोडण्यावाचून पर्याय उरणार नाही. सरपंच साहेब, विराजचा आवाज खंबीर होता, जसा एखाद्या बोर्ड मीटिंगमध्ये असतो. तुम्ही जे कागद पाहत आहात, ते अर्धवट सत्य आहे. तन्वी, तुला वाटलं की तू माझ्या खाजगी आयुष्यातील कागद चोरून मला संपवू शकशील, पण तू विसरलीस की मी कोणाशी डील करतोय. विराजने आपला आयफोन काढला आणि एक व्हिडिओ प्ले केला. त्याने तो व्हिडिओ थेट तिथल्या मोठ्या स्क्रीनवर, जो गावातल्या उत्सवासाठी लावलेला होता, कास्ट केला. त्या व्हिडिओमध्ये तन्वी एका दुसऱ्या माणसासोबत बसून विराजच्या मालमत्तेवर हक्क सांगण्यासाठी बनावट कागदपत्रे बनवण्याचा प्लॅनिंग करत होती. विराजने तिच्यावर आधीच पाळत ठेवली होती. हे बघा, विराज गावकऱ्यांना उद्देशून म्हणाला, ही स्त्री माझ्या मागे लागली होती. सई आणि माझ्या लग्नावर प्रश्नचिन्ह उभे करून हिला आमची मालमत्ता हडप करायची होती. करार हा फक्त आमच्या वैयक्तिक सिक्युरिटीसाठी होता, पण आमचं लग्न हे कायद्याने शंभर टक्के खरं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी सईवर मनापासून प्रेम करतो. विराजने लोकांसमोर सईचा हात पकडला आणि तिच्या कपाळावर किस केलं. आधुनिक पद्धतीचं हे जाहीर प्रेम व्यक्त करणं गावकऱ्यांसाठी नवीन होतं, पण विराजच्या डोळ्यातील सच्चेपणा कोणालाच खोटा वाटला नाही. गावकरी आता तन्वीकडे रागाने पाहू लागले.
तन्वीला तिथे राहणं अशक्य झालं आणि ती तिथून पळ काढली. मुंबईचे वेध आणि नवी आव्हाने. गावातील संकट टळलं असलं तरी सईच्या मनात भीती कायम होती. दुसऱ्या दिवशी विराज आणि सई मुंबईला परतले. पण आता विराज इनामदार हा फक्त एक बिझनेसमॅन नव्हता, तर तो सोशल मीडियावर चर्चेचा विषय झाला होता. तन्वीने जाता जाता त्यांच्या करार लग्नाची बातमी काही गॉसिप न्यूज पोर्टलला विकली होती. मुंबईत पाऊल ठेवताच विमानतळावर पत्रकारांचा गरारा पडला. "विराज सर, तुमचं लग्न खरोखर एका करारावर आधारित आहे का? सई मॅडम, तुम्ही पैशासाठी हे लग्न केलंय का?" विराजने सईला आपल्या कोटाच्या आडोशात घेतलं आणि शांतपणे, सुरक्षितपणे गाडीत बसवलं. "सई, शांत राहा. हे कॉर्पोरेट वार आहे. आपल्याला हे शांतपणे हाताळावं लागेल." विराजने तिला धीर दिला आणि घरी पोहोचल्यावर विराजने त्याच्या लीगल टीमला बोलावलं. "मला या प्रत्येक न्यूज पोर्टलवर मानहानीचा दावा ठोकायचा आहे. आणि सई, उद्या तुला माझ्यासोबत एका बिझनेस पार्टीला यायचं आहे. तिथे तुला मॅडम विराज इनामदार म्हणून जगाला सामोरं जावं लागेल." The glamorous party. सईचा मेकओव्हर. दुसऱ्या दिवशी विराजने सईसाठी मुंबईतील सर्वोत्तम डिझायनरकडून एक सुंदर मिडनाईट ब्लू रंगाचा रंगाची साडी आणि आधुनिक दागिने मागवले होते. सईला हे सगळं खूप नवीन होतं. तिने कधीच इतक्या मोठ्या हाय प्रोफाईल पार्टीत हजेरी लावली नव्हती. विराज स्वतःला विराज स्वतः तिला तयार होताना पाहत होता. "तू खूप सुंदर दिसतेयस सई. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, कोणालाही तुझ्या डोळ्यातील भीती दिसू देऊ नकोस. तू माझी पत्नी आहेस, हाच तुझा सर्वात मोठा अधिकार आहे." पार्टी एका आलिशान पंच पंचतारांकित हॉटेलच्या रूफटॉपवर होती. मुंबईचे मोठे उद्योगपती आणि सेलिब्रिटी तिथे आले होते. जसे विराज आणि सईने प्रवेश केला, सगळ्यांच्या नजरा सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या. तिथे पुन्हा तन्वी तिथे तन्वीसुद्धा आली होती. पण यावेळी ती एकटी नव्हती. तिच्यासोबत विराजचा सर्वात मोठा बिझनेसमॅन प्रतिस्पर्धी आर्यन आर्यन खुराना होता. आर्यन हा दिसायला देखणा पण अत्यंत कपटी माणूस होता.
"वाह विराज, तुझं गुपित तर आता जगजाहीर झालंय. Contract marriage? Interesting." Arya Aryan glass उंचावत म्हणाला. विराज शांत राहिला, पण सईने उत्तर दिलं, "आर्यन सर, बिझनेसमध्ये कॉन्ट्रॅक्ट असतात. नात्यात फक्त विश्वास असतो. आणि आमचा विश्वास इतका कच्चा नाही की कोणाच्या अफवांनी तो तुटेल." सईचा हा आत्मविश्वास पाहून विराजला तिचा स्वाभिमान वाटला. एक भयंकर वळण. पार्टी रंगात आली होती. आर्यनने एक अनाउन्समेंट केली, "लेडीज अँड जेंटलमन, आज आपल्याकडे एक खास पाहुणे आले आहेत, जे विराज इनाम इनामदार यांच्याबद्दल काहीतरी सांगू इच्छितात." स्टेजवर एक वृद्ध व्यक्ती आली. त्यांना पाहताच सईचे पाय लटपटले. ते सईच्या बाबांचे जुने सावकार होते, ज्यांच्याकडून बाबांनी कर्ज घेतलं होतं. "ह्या सईच्या बापाने माझ्याकडून वीस लाखांचं कर्ज घेतलं होतं आणि या विराज इनामदारने ते कर्ज फेडलं. म्हणून हिने याच्याशी लग्नाचा करार केला. हे प्रेम नाही, हा सरळ सौदा आहे." सावकाराने ओरडून सांगितलं. पूर्ण पार्टीत शांतता पसरली. सईला वाटलं की ती आता इथे कोसळेल कोसळेल. मीडियाचे कॅमेरे पुन्हा एकदा तिच्या चेहऱ्यावर रोखले गेले. विराजने आर्यनकडे पाहिले, ज्याच्या चेहऱ्यावर विजयाचं हास्य होतं. पण सईने यावेळी रडण्याऐवजी माईक घेतला. तिने गर्दीसमोर जाऊन उभं राहण्याचं धाडस केलं. "हो, हे खरं आहे की विराजने माझ्या वडिलांची मदत केली. पण सौदा त्याने नाही, तर मी केला होता. मी माझं आयुष्य त्यांच्या नावावर केलं होतं, कारण मला त्यातल्या माणसावर विश्वास होता. पण आज मी या व्यासपीठावर सांगते की मी विराजला या करारातून मोकळे करते. मी त्याला दिलेले सर्व पैसे व्याजासह परत करेन. पण मी हे नातं सौद्यावर टिकवणार नाही." सई तिथून धाव धावत बाहेर पडली. विराज तिच्या मागे धावला, पण गर्दीमुळे तिला गाठू शकला नाही. सई पावसाच्या अंधारात मुंबईच्या रस्त्यावर कुठेतरी हरवली होती. विराजच्या फोनवर एक मेसेज आला, "सई माझ्या ताब्यात आहे. जर तिला जिवंत पाहायचं असेल तर तुझ्या नवीन प्रोजेक्टचे पेपर्स घेऊन लोणावळ्याला ये. आर्यन." विराजला आता समजलं होतं की हे केवळ लग्नाचं प्रकरण नव्हतं, तर त्याच्या साम्राज्याला संपवण्याचं एक मोठं कारस्थान होतं. करार प्रेमाचा आता एका जीवघेण्या खेळात बदलला होता.
तर आपण पुढील भागात हे पाहणार आहोत की विराज सईला आर्यनच्या तावडीतून कसं वाचवणार? सईला वाचवण्याच्या प्रयत्नात विराज स्वतःचा जीव धोक्यात घालणार का? तन्वी आणि आर्यनचा नक्की प्लॅन काय आहे? तर कथेचा हा भाग तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सोबतच बाजूच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर सेट करा, ज्याने माझ्या व्हिडिओची सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.